Audio Jungle.
यात्रेकरूंना, भाविक भक्तांना ग्रामपंचायत अ, कडून अ, आर-
तुम्ही नको, एकदमच बोला.
म्हसा यात्रेच्या शुभेच्छा. हम्म.
खामलिंगेश्वरांना माझा साष्टांग नमस्कार. दोन हजार पंचवीसच्या ऐतिहासिक म्हसा यात्रेला संपूर्ण मर- मुरबाड तालुक्यातील कर्मचारी, अधिकारी हे चांगल्या प्रकारे आमच्या ग्रामपंचायतीला सहकार्य करतात. याच माध्यमातून गावाला गावातील ग्रामस्थांना व भक्तांना शुद्ध पाणी मिळावे म्हणून प्रशासनाने जय्यत अशी तयारी केलेली आहे. तसेच ग्रामपंचायतीमार्फत सोलार कॅमेरे लावलेले आहेत. डस्ट पावडर, टीसीएल, मेडिकल याचा साठा केलेला आहे. तसेच बायपास केलेले आहे व त्या बायपासला पाणी मारण्यासाठी एक टँकर कायमस्वरूपी ठेवलेला आहे. भक्तांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून ग्रामपंचायत म्हसा यांनी पुरेपूर प्रयत्न केलेले आहेत. तसेच ही यात्रा सर्व भक्तांना आनंदीदायी जाईल यात माझ्या मनामध्ये तिल मात्र शंका नाही. तसेच येणाऱ्या भक्तांनी मनमुराद असा या यात्रेचा आनंद लुटावा, आपल्या यात्रेला कुठल्याही प्रकारचे गालबोट लागू नये याची दक्षता घ्यावी, असे मी ग्रामपंचायतीचा ग्रामविकास अधिकारी या नात्यानं सर्वांना आव्हान करतो आणि या दोन हजार पंचवीसच्या म्हसा यात्रेच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.